आज प्रभाग रचनेवर आम्ही काँग्रेस पक्षाचा हरकत घेतली होती आणि हरकतचे जे खरी वैशिष्ट्य म्हणजे ही जी जनगणना आहे जी प्रभाग रचना आहे ती प्रभाग रचना जनगणनेच्या आधारवर आहे जनगणना दोन हजार अकराची मी या ठिकाणी पकडलेलं आहे दोन हजार सतराची इलेक्शन झाले ती दोन हजार अकराच्या इलेक्शनवर झाले होते आणि आता सेम या शहरातली जनगणना दोन हजार अकराला नऊ लाख होती आता दोन हजार सव्वीसला हे इलेक्शन होणार आहे दोन हजार सव्वीसला ह्या शहराची लोकसंख्या जवळपास तेरा लाख होणार आहे आणि तेरा होत असल्यामुळे ह्या शहरात किमान पंधरा ते वीस नगरसेवक वाढले असते आणि तुमचे जे प्रभाग आहेत हे छोटे झाले असते आता कुणाचा प्रभाग एके हजार आहे कुणाचा बेचाळीस जरा आहे जर नव्याने एकशे वीस नगर झाले असते नवीन जनगणना झाली असती नवीन प्रभाग रचना झाल्या असते तर या शहरामध्ये किमान एकशे वीस नकर्ष ठिकाणी वाढले असते पण दोन हजार सतराचीच ही लोकसंख्या दो दोन हजार सतराचेच हे प्रभाग ह्या राज्य शासनाने आमच्यावर लादलेले आहेत की दोन हजार सतराचे जे प्रभाग होते सेम तसेच प्रभाग आता दोन हजार सव्वीसला राहणार आहेत त्यामुळे हे सोलापूर शहर आणणे वीस शहर आणण्यावर आहे शहरातला भोली विकास बघितला तर थांबणार आहे विकासाप्रमाणे प्रत्येक प्रभाग वंचित राहणार आहे आणि तुमच्या महानगरपालिकेचा जो आता महानगरपालिके प्रमोशन असेल महानगरपालिका ड मधनं आपल्या मध्ये जायचं असेल किंवा अ मध्ये जायचं असेल तुमचा निधी राज्य शासन असेल केंद्र शासन ह्या निधी मिळणार नाही ह्याचा भौगोलिक सगळा विचार करून काँग्रेस पक्षाने ही इलेक्शन आता नव्याने केंद्र सरकारनीचं पत्र आलेलं आहे की नवीन जनगणना चालू करा मग तुम्ही लोकांना वेळात बेळात करता का तुमचं केंद्र शास सरकारनी पत्र पाठवलं की ह्या राज्यातली जनगणना झाली पाहिजे आता तुम्ही गेल्या आठ झालं आमचं इलेक्शन घेत नाही एक वर्षात नवीन जनगणना करा आणि त्यामध्ये एकशे वीस नगरसेवक होतील आणि नव्याने तुम्ही इलेक्शन घ्या आणि नव्याने प्रभाग करा अशी ह्या ठिकाणी आमची मागणी राहिलेला आहे